नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपले स्वागत.
उजनी धरणाला लागली तहान. 50 दिवसात 30 TMC पाणी संपले. भविष्यात जलसंकट कोसळण्याची भीती. 2018 ते 19 मध्ये धरणातील -27 ते 28 TMC पर्यंत पाणी वापरले होते. यंदाही तशीच वेळ येईल असा अंदाज वर्तवला जात आहे. तरीपण 15 जूनपर्यंत पाऊस सुरू झाल्यास मृत साठ्यातील 10 ते 15 TMC पर्यंत पाणी वापरावे लागणार आहे. सध्या सीनामाढा व दहिगाव उपसा सिंचन योजनेतून 433 क्युसेक, बोगद्यातून 710 क्युसेक, कॅनॉलमधून 3000 क्युसेक पाणी सोडले जात आहे. त्यामुळे दररोज अर्धा TMC पाणी संपत असून त्यात पुन्हा बाष्पीभवनाचाही फटका सहन करावा लागत आहे. त्यामुळे 6 मेपर्यंत धरण मायनसमध्ये जाईल असा अंदाज धरण अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. सध्या धरणात जिवंत साठा 6.83 TMC अर्थात 13% पाणी आहे. बोगदा आणि उपसा सिंचन योजनेतून सोडले जाणाऱ्या पाण्याचा विसर्ग सध्या पाणी पातळी घटत असल्याने कमी होऊ लागला आहे. साधारणपणे 10 मे पर्यंत कॅनॉलचे पाणी राहणार आहे. त्यानंतर बोगदा, कॅनॉल आणि उपसा सिंचन योजनेतून पाणी सोडता येणार नाही. सोलापूर शहराला मे महिन्यात एकदा नदीतून पाणी सोडले जाईल. त्यानंतर मात्र धरणातील पाणी केवळ पिण्यासाठीच राखीव ठेवले जाणार आहे. नोटिफिकेशन मिळविण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा.